महापरिनिर्वाण दिन म्हणजे भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आदरांजली वाहण्याचा पवित्र दिवस. सहा डिसेंबर हा दिवस देशभरात त्यांच्या विचारांना व कार्याला स्मरण करण्यासाठी आणि समाजातील समानता, न्याय आणि बंधुभावाचे महत्त्व अधोरेखित करण्यासाठी साजरा केला जातो. या दिवशी बाबासाहेबांच्या महान कार्याची आठवण करून देणारे स्टेटस, कोट्स आणि विचार सोशल मीडियावर शेअर करून त्यांना आदरांजली वाहणे ही अनेकांसाठी स्वाभिमानाची गोष्ट ठरते. ज्या व्यक्तीस भारताचे पुस्तके वाचू दिली नाहीत, त्याच व्यक्तीने असे पुस्तक म्हणजेच भारतीय संविधान लिहिले की ज्याने आज भारत देश चालतोय. अशा महामानवाच्या पुण्यतिथी निमित्त विनम्र अभिवादन. अभिवादक Maharashtra Police News चोवीस सर्व परिवार. छत्रपती संभाजीनगर येथील अंगावर काटा येणारे फिल्मी स्टाईल दृश्य. अपघात करून फरार होत असलेल्या ट्रक ड्रायव्हरचा पंधरा किलोमीटर पाठलाग. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number one news channel Maharashtra Police News चोवीस. छत्रपती संभाजीनगर जिल्हा सिल्लोड मार्गावर मालवाहतूक ट्रकने बेफान वेगाने ट्रक चालवत अपघाताची मालिकाच तयार केली आहे. छत्रपती संभाजीनगर महामार्गावर बेशिस्तपणे ट्रक चालवत आळंद येथे तिहेरी अपघात. ट्रक चालकाने ट्रॅक्टर व दुचाकीला धडक दिल्याने चिकन विक्रेते शेख जाकीर आळंद हे गंभीर जखमी झाले आहेत. ट्रक आळंदहून सिल्लोडकडे जात असताना हा अपघात झाला. ट्रक क्रमांक एम एच सोळा ए बी पंचावन्न अडुसष्ट मंगळवार दिनांक तीन डिसेंबर रोजी दुपारी एक वाजेच्या दरम्यान ही घटना घडली. रोडवर उभ्या असलेल्या अनेक दुचाकींना धडक देऊन वेगाने धूम ठोकून पसार होत असलेल्या ट्रक चालकास ग्रामस्थांनी जीवाची पर्वा न करता तीस ते पस्तीस मोटारसायकलच्या साह्याने पाठलाग करून ट्रक चालकास थांबवण्याचा प्रयत्न केला. पंधरा किलोमीटर ट्रक चालक बेधुंद अवस्थेत ट्रक चालवत होता. हे फिल्मी स्टाईल थरारक दृश्य महामार्गावर एखाद्या सिनेमाची शूटिंग असल्यासारखे चालू होते. ग्रामस्थांनी या ट्रक चालकास पकडून बेदाम चोप देऊन चांगलाच पाहुणचार केलाय. त्यानंतर ट्रक व ट्रक चालकास सिल्लोड पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आले आहे. बेशिस्त वाहने चालवणाऱ्या चालकांना वाहतूक प्रशासकीय यंत्रणेचा धाक राहिलेला नाही. त्यामुळे दिवसेंदिवस असे प्रकार होताना दिसून येत आहेत. Maharashtra Police News चोवीस साठी छत्रपती संभाजीनगर जिल्हा प्रतिनिधी मधुकर बर्फे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.